वाग्नखे आणली चांगलं आहे ना मी सुद्धा वाग्नखे बघायला जाईन हे मान्य आहे विनाकारण कोणताही रोग झाला म्हणू नका समाजाला न्याय दिला आहे तुम्ही वयाने मोठे आहेत म्हणून तुम्हाला दादा म्हणालो फक्त फडणवीस यांना खोट्या केसेस करायला लावू नका जे खरे आहे ते तर घ्या रे रेकॉर्ड शोधायचे काम सुरू करा सर्व मुलींना मोफत शिक्षण केले तर मग अटी शर्ती कशाला ठेवल्या सर्व अटी शर्ती हटवा ओबीसींच्या सवलती मुलींना लागू करा प्रत्येकाला अधिकार आहे ते घेऊ शकतात भुजबळ आणि आम्ही बघू विनाकारण भांडण विकत घेऊ नका आम्ही बोलतो भुजबळांना आणि उत्तर देता तुम्ही तुझा आणि भुजबळांचा संबंध काय मनाला थोड तरी वाईट वाटू द्या छगन भुजबळ एक छगन भुजबळ आमचा विरोधक आहे बाकी कुणी नाही भुजबळ पेक्षा जास्त लोक महादेव जानकरांनी निवडून आणून दाखवले तो भुजबळच्या नादी लागत नाही म्हणून तो पुढे आहे चांगलं काम आहे शेवटी हे बघा राजे हे देशाचे दैवत आनंदाचीच गोष्ट आहे जे काय आणताल विरोधच करावा असं काय नाही जिथे करायचं तिथं वाघनं म्हणजे शान येते त्या अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंची रयतेचे राजे होते सगळ्या जाती धर्मांच्या सुद्धा वागणं काय चांगले लोक बघायला मी सुद्धा जाईल तुम्ही तसं करायला कारण ईडब्ल्यू सुद्धा सुरू ठेवा कारण ईडब्ल्यूएस तुम्ही बंद करू नका कारण ही शिवशी मराठाला मान्यच नव्हतं तुम्ही घेण्या देण्याचे ते दिले आणि ते ईडब्ल्यूएस बंद केले या सरकारच्या असल्या गलथान कारभारामुळं ईसीबी ईडब्ल्यू एस बंद झालेलं तुम्ही हे हो मराठ्यांच्या पोरा राज्यासह केंद्रात अन्याय करू नका तुम्ही ईडब्ल्यू एस पुन्हा चालू ठेवा म्हणजे पोरांना ऑप्शन ऑप्शन ठेवा त्याला ईडब्ल्यू एस घ्यायचं हटल घेईल त्याला ईसीबी सीतून घ्यायचं हटल घेईल त्याला कुणबी मधून घ्यायचं असलं प्रमाणपत्र तर तोर घेईल नसून घ्यायचं तर ते त्याचा ठरी ओपन मध्ये घ्यायचं का कुठं घ्यायचं तुम्ही जबरदस्ती करून त्याला ओपन मध्ये ठेवलू नका सरकार तुम्हाला समाजाला प्रमाणपत्र गे, मी काल बी दाखवलं आज दाखवलं असतं पण हिंगोलीचे पोरं गेलेत काल परभणीच दाखवलंय मी की त्यांच्याकडे प्रमाणपत्र असून सुद्धा त्यांना ओपन मध्ये लिहून घेतले की व्हॅलिडिटी नाही किंवा तुझं प्रमाणपत्र नाही तर मी ओपन मध्ये जातोय असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे ते पोरा तुम्हाला जायचंच नाही ओपन मध्ये माझ्याकडे कोण प्रमाणपत्र आहे पण ते लिहून घ्यायलेत मग ते म्हणते ते रिजेक्ट करीन तुला त्या पोरांनी सांगितलं धमकी दिली हाय करीत गेलं वाट नाही ना आलं होतं हिंगोलीच त्याने सांगितलं की मला म्हणले मग मी गेलो म्हणे शेवटी नोकरी आहे म्हणून मी ओपन मध्ये गेलो मग काय करू म्हणे रिजेक्ट करेन म्हणल्या कारण ते असं टाईट कपडे घातलेले ते एस पी कोण कोण असते तिथं ग्राउंडला त्याला ते म्हणे घाबरतात मग पोर नवीन पोर दहा वाजता सुरू होणार आणि मागण्या सरकारला माहित सांगून सांगून मग आली आलीच सांगाव ते मागण्या आहेत त्याच्यात आणि त्या बदल बदलत नाहीत असं काढता एक प्रश्न आहे तुम्हाला समाजाला न्यायाची अपेक्षा आहे मान्य हे मान्य आ तुम्ही असं बोला तुम्ही उगाच काही म्हणू नका कोणता कोण रोग झाला मला म्हणतात म्हणजे काय म्हणता अर्थ तसा आहे का मला वाटलं याकडच मोठा रोग झाला म्हणला का मला देऊ तुम्ही इंग्लिश मध्ये सांगितलं इंग्लिश मग कुठं जमत आहे त्याच्यामुळे ते तुम्ही असं बोला काय म्हणले ती समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे साहेब दिला ना तुम्ही काल भाऊ दादा म्हणले तर आम्हाला आम्ही तुम्हाला माझ्यापेक्षा वयानं मोठा असताना आम्ही दादा म्हणतो तुम्हाला दिला ना न निघणार कधीच मराठ्यांना असं वाटलं होतं आता आरक्षण मिळेल का नाही ते मिळालंय फक्त फडणवीस साहेब एवढं सांगा खोट्या केसेस नका करू त्या मागं आहे काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही आम्ही डोळ्यावर घेऊन नसतो म्हणलो ना पन्नास बारा तुम्हाला आमची भाषाच कळा ना आमची भाषाच कळा ना तुम्हाला आम्ही काय म्हणतोय आमचं त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे या राज्यातला कुणबी आणि मराठा एकच आहे दोन हजार चारचा कायदा सुशील कुमार शिंदे साहेबांच्या सरकारनं केलेला आहे तो फक्त दुरुस्त कर अंजा सलता करा जसेल तसा लागू करा जशा बाकीच्यांच्या जाती आत गेल्या तसेच मराठ्यांची पोट जात कुणबी म्हणून मराठ्यांना आत घ्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट हे सरकारी नोंदी आहेत हे ते ठोकून सांगा ना तुम्ही सरकारी नोंदी घ्यावं लागते म्हणून काय लागून भरकटले त्यानंतर अगोदर जे दरंगी पाटलांना समर्थन मिळत होतं तेही लोक आता त्यांच्याकडून त्यांच्यापासून गोरवत चाललेले आले जाऊन तिकडे हे काय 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 याची कोणती शक्ती आहे तूच नाती लागू नको मना बाद होशीन तू आहे ती नीट नाही चला जाऊ तिकडे किती भूमिका घेतली त्या विरुद्ध आक्रमक होता ओबीसी ते सांगितलेला महायोजग मेळावा घेणार त्या मेळाव्याला छगन भुजबळ पंकजा मुंडे आमचा काय विरोध आहे प्रत्येकाला लोकशाही अधिकारी घेतला पाहिजे त्याबद्दल तो मत नाही पण आम्ही ज्याला बोलतच नाही त्याने आमच्यावरती समाजावरती बोलू नाही एवढीच आमची अपेक्षा आहे ज्यांचं आम्ही कधी नावच घेत नाही त्यांनी बळच विनाकारण भांडण निकत घेऊन मराठ्याच्या अंगावर येऊ नये छगन भुजबळांना आम्ही बघतो जे जै, ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे मुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते ज्यांचा नऊ आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे ज्यांना धक्काच लागत नाही एन टी वीजेंटीला ते आमच्या विरोधात बोलते म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे विनाकारण मराठ्यांच्या मागं लागण्याचं काम आहे तुम्हाला धक्का तुमचं तिकडं मागा ना ती आमच्या कशाला इकडं हे करता आम्ही तुम्हाला बोलतच नाहीत मग आता बोलत नसून बळच बोलायचं म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत काढायला पाहिजे राव जे आपण एन टी मध्ये टीमध्ये मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही छगन भुजबळांना आम्ही बघू ओबीसीचं मागतो आम्ही ते बघू छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कुणी विनाकारण विनाकारणच ना तुमच्या मागणीचं तुम्ही बघा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायला विनाकारण किंमत तरी तुम्हाला कळाली पाहिजे राव आपली किंमत हे आपल्याला बोलतच नाही आपण बळच बोलतो आता सामान्य धनगर बांधावला हे कळतं उगचे उगाचे भांडण निकत घ्यायला प्रशासनातील अधिकाऱ्यांची काही संपर्क झालेला आहे का एखाद्या मंत्र्यांचा फोन आलेला आहे का तुम्ही शंभूराजे देसाई त्यांना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगर मध्ये भेटण्यासाठी मागणी केली होती नाही ते चुकीचं संधी जाईल मी मागणी केलेली नाही त्यांचं म्हणणं होतं मुंबईत करा मी तिकडे नाही जाऊ शकत मुंबईत तुम्ही अंतर्वालीत या किंवा उपोषण बसायच्या अगोदर तुम्ही संभाजीनगरला जरी सी एम आले तरी होईल परंतु मी दोन दिवसावरती माझं उपोषण आलं मी माझं ठिकाण नाही सोडू शकत कारण कुठं बैठका मुंबईत केल्या काय अनंतरवालीत केल्या काय संभाजीनगर केल्या काय जे न्याय द्यायचं आहे ते कुठून देता येतो तसं मुंबईतच गेले न्याय मिळतो आणि इकडं आले मिळत नाही असं नाहीये त्यामुळे इकडे तिकडे जाण्याचं ते बहाण आहे थोडक्यात ती बहाना आहे ती वेळ काढून न्यायचा विषय हे मी आम्ही फार दहा बारा महिन्यापासून हे बघतोय त्यामुळं शंभूराजे साहेबांवरती विश्वास येते काय करायचं हे करतील बघतील परंतु आमचं म्हणणं नाही की उद्याचं उपोषण होणार आहे उद्या उपोषणला प्रशासन भेटीला आलं नाही किंवा सरकार भेटीला आलं नाही म्हणून काय उपोषण ना थांबणार नाही उद्या ते उपोषण कठोर सुरू होणार आहे उद्या दहा वाजल्यापासून सकाळी पण सरकारला माझी विनंती आहे की जे काय तुम्ही देऊ केलेलं आहे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीपासून तीनही गॅजेट त्र्याऐंशी क्र क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच येते आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर हो। मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे कारण दोघांचा व्यवसाय सारखा आहे दोघांचाही रुटी बिटी व्यवहार होतोय त्यांचं समान समानता आहे त्यांच्यामध्ये सगळे त्यामुळं मागेल त्या मराठ्याला ज्या मराठ्यांचे नोंद सापडे त्याच्या आज द्यायचं त्यासाठी सरकारनं निर्णय करणं गरजेचं आहे याचबरोबर जे आता भरती सुरू आहे पोलीस भरती सुरू आहे अनेक भरत्या सुरू आहेत त्या भरत्यामध्ये पोरांकडं कुणबी प्रमाणपत्र असून सुद्धा काही जातीवादी अधिकारी हे जाणून बुजून ओपनचा पर्याय त्यांना द्यायला लागले आणि लिहून पण घ्यायला लागले त्यांच्याकडून तसं माझ्याकडे तसे डॉक्युमेंट आलेत मला वाटतं वाटतात आधी अचानक आपलं हे ठरल्यामुळं जाणून बुजून लिहून घेतलं जातं त्यांच्याकडून की तुझ्याकडं जरी ईशी बिसीचं जरी असलं प्रमाणपत्र दहा टक्के दिलेलं आरक्षणाचं अ किंवा कुणबीच जरी प्रमाणपत्र असलं तरी हे तू ओपन मधून घे नसता तुला मी याच्यातून बाहेर काढत